फलटण नगरीत माऊलीचे स्वागत होत आहे. फलटण नगरीत हा स्वागत उत्सव आहे. प्रत्येक बिल्डिंगवर माऊलीच्या दर्शनासाठी हे तत्पर आहेत आहे. आणि हे शंकराचं मंदिर आहे बघा. हेच ते हरिबाबा समाधी मंदिर. वारकऱ्यासाठी आरोग्य सेवामध्ये आलेलो आहोत आणि वारकऱ्यासाठी ही सेवा उपलब्ध आहे बघा. सेवेमध्ये तत्पर आहेत वारकऱ्यांच्या. गावकरी पण मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. पूल पार करत आहोत फलटण नगरीतील. नाव काय वारकऱ्याचं? नाव काय? जय हरिमाऊली.